लग्नाच्या हंगामात सोन्याच्या दरात मोठे बदल, ग्राहकांची चिंता. सोन्याचे दर सातत्याने वाढत आहे. 3 दिवसापूर्वी सोन्याचे दर घसरले होते, परंतु पुन्हा लग्नाच्या हंगामात सोन्याच्या दरात मोठी वाढ झाल्याने ग्राहकांमध्ये चिंता वाढली आहे. सोन्याचे दर सोमवारी 23 डिसेंबर काय होते याबाबत आपण जाणून घेऊया. केंद्रीय अर्थसंकल्पानंतर सोन्याच्या दरात मोठी घट झाली होती, परंतु त्यानंतर पुन्हा दर मोठ्या प्रमाणात वाढले. हल्ली लग्नाचा हंगाम सुरू आहे. लग्नामध्ये वरवधूला सोन्याची साखळी, मंगळसूत्रासह इतरही दागिने भेट देणे अथवा स्वतःसाठी बनवून घेतले जातात. त्यासाठी सर्व डनसराफा दुकानात ग्राहकांची गर्दी होती, परंतु मागील 3 दिवसात सोन्याच्या दरात मोठी वाढ झाल्याने ग्राहकांमध्ये चिंता वाढली आहे. नागपुरात 20 डिसेंबरला सराफा बाजार उघडल्यावर सकाळी 10 वाजून 30 मिनिटात सोन्याचे दर 24 कॅरेटसाठी प्रति 10 ग्राम 75,700 रुपये होते. 22 कॅरेटसाठी 70,400 रुपये, 18 कॅरेटसाठी 59,000 रुपये, 14 कॅरेटसाठी 49,200 रुपये होते. या दरात 3 दिवसानंतर 23 डिसेंबर 2024 रोजी दुपारी वाजता बाजार उघडल्यानंतर मोठी वाढ झाली. हे दर सोमवारी 23 डिसेंबर 24 कॅरेटसाठी प्रतिमहा ग्राम 76,500 रुपये, 22 कॅरेटसाठी 71,100 रुपये, 18 कॅरेटसाठी 59,700 रुपये, 14 कॅरेटसाठी 49,700 रुपये नोंदवले गेले. त्यामुळे 20 डिसेंबरच्या तुलनेत 23 डिसेंबरला नागपुरात सोन्याच्या दरात मोठी वाढ झालेली दिसत आहे. हे दर 24 कॅरेटमध्ये 800 रुपये, 22 कॅरेटमध्ये 700 रुपये, 18 कॅरेटमध्ये 700 रुपये, 14 कॅरेटमध्ये 500 रुपये प्रति 10 ग्रामने वाढले आहे. सोन्याच्या दरातील वाढ येत्या काळात आणखी होण्याचे संकेत सराफा व्यावसायिकांकडून दिले जात आहे. त्यामुळे सोने खरेदीतील गुंतवणूक लाभदायक असल्याचा सराफा व्यावसायिकांचा दावा आहे. नागपुरातील सराफा बाजारात 20 डिसेंबरला सकाळी बाजार उघडल्यावर 10 वाजून 30 मिनिटात चांदीचे दर 86,400 रुपये प्रति किलो होते. हे दर 23 डिसेंबरला दुपारी 88,500 रुपये प्रति किलो नोंदवले गेले. त्यामुळे 20 डिसेंबरच्या तुलनेत नागपुरात 23 डिसेंबरला चांदीच्या दरात तब्बल 2,100 रुपयाची वाढ झाली आहे.